नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
Pune जिल्ह्यातील लोहगावच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी ASHTI तालुक्यातील 6 गावातील पूरग्रस्तांना मदतीचा हात दिलाय. यावेळी संदीप खाकाळसह नागरिकांनी त्यांचे आभार मानलेत. ASHTI तालुक्यात झालेल्या जोरदार पावसानं अनेकांचे कधीही भरून न येणारं नुकसान झालंय. अन्नधान्य संसार वाहून गेल्यानं कुटुंब उघड्यावर आलंय. या पूरग्रस्त कुटुंबासाठी मदतीचा हात पुढे करत कडा गटातील विविध गावात पुणे जिल्ह्यातील लोहगाव येथील नागरिक धावून आले आणि अन्नधान्यासह किराणा किटचं वाटप केलंय. ASHTI तालुक्यातील शेरी खुर्द, चोभानिमगाव, नांदा, धिरडी, शिराळ यासह अनेक गावांना पुराच्या पाण्याचा तडाखा बसल्यानं कुटुंब उघड्यावर आलं होतं. त्यांना मदतीचा हात पुढे करण्यासाठी आणि सामाजिक देणं या भावनेतून पुणे जिल्ह्यातील लोहगाव येथील नागरिकांनी लोकवर्गणीतून अन्नधान्यासह किराणा किटचं शुक्रवारी वाटप केलंय. पूरग्रस्तांना मदतीचा हात पुढे केल्यानं सामाजिक कार्यकर्ते संदीप खाकाळ, सुनील सूर्यवंशी यांच्यासह ग्रामस्थांनी दानशूर लोकांचे आभार व्यक्त केलेत. यावेळी लोहगाव येथील सोमनाथ उर्फ बाळासाहेब वामन खांदवे, हरिभाऊ नाना काळे, उमेश खांदवे, काळूराम साठे, विलास खांदवे, बापू गरड, शांताराम रासकर यांच्यासह टीमचे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. Tejwarta news network, Kada ASHTI.
आलेले आहे. पण जास्त आपल्या माहितीत, आपल्या परिचित असल्यामुळे आपल्या गटामध्ये कड्यापासून तर आपल्या सगळ्या या नदीकाठच्या परिसरामध्ये खूप भयानक अशी परिस्थिती आहे. तर आपण सर्व माझ्यापेक्षा खूप ज्येष्ठ आहेत, पण सर्वांनाच माहिती आहे की आपल्या वडीलधाऱ्या म्हणजे वडिलांपासून सुद्धा एवढा कधी पावसाची परिस्थिती आपल्याकडे आलेली नव्हती. आणि हा खूप भयंकर पाऊस आल्यामुळं आपलं फार जनावरांचं, शेतीचं, पिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. परंतु आपल्या बऱ्याच कुटुंबाचं तर खाण्यापिण्याचं, अन्नाचं सुद्धा नुकसान झालं. त्यांना आज समजा घरामध्ये जे अन्नधान्य होतं, किराणा होता, सगळा पाण्याने भिजून नुकसान झालेलं. त्यांना आज खायचे प्रॉब्लेम झाले. त्यामुळं यांनी आपल्या पेपरमध्ये किंवा टीव्हीद्वारे बातमी वाचली, त्यांचं मन मोठं करून आज महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बरेच म्हणजे समाजामध्ये बरेच असे लोक आहेत की घर खूप भरलेलं असतं पण द्यायची दानत नसती. या लोकांकडं काय आहे माहीत नाही, पण दानत खूप मोठी आहे. आणि ती दानत यांनी पहिल्यांदा फोन केला, एक सरपंच आपले किरोचे, त्यांचे ते पाहुणे लागते आपले राजकर आहेत, त्यांच्यामार्फत आमचा संपर्क साधला की असं असं आहे साहेब. मी सांगितलं की खरे या या गावचं खरं खरं नुकसान झालेलं आहे आणि सर्व लोकांना खऱ्या लोकांपर्यंत मदत पोहोचवणं आपल्याला गरजेचं आहे. आणि त्यांनी त्याला होकार दिला आणि त्यांनी आपल्या गावासाठी इतक्या लांबून लोहगाववरून तयारी करून बाकी ठिकाणी वाटप करून आपल्या गाव, नुसते आपल्या गावानंच नाही, आता आम्ही दिर्डीमध्ये वाटप केले, आता चौभानिमगावमध्ये पण दिले, ते आपल्याला जाता येत नसल्यामुळं प्रशांत बरोबर आपण ते वाटप करणार आहोत. नंतर आता इथं वाटप आपल्या नांद्यामध्ये वाटप केलं, शिराळमध्ये वाटप करणार आहोत. या सर्व गावांना शेरी खुर्दला वाटप करणार आहोत. सर्व गावामध्ये वाटप करण्यासाठी यांनी किट आणलेले आहेत. प्रथमतः सर्व गावाच्या नाव गटाच्या वतीने मी आणि तालुक्याच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. खूप मोठं मन त्यांनी केलं. हे गाव, हे लोक आम्ही तुमचे कधी उपकार विसरणार नाही अशी त्यांना ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
नांदा गावच्या सर्व ग्रामस्थांना प्रथमतः मी सगळ्यांना नमस्कार करतो, जय महाराष्ट्र करतो. आपल्या दुर्दैवाने जो आपल्यावर निसर्ग कोपला व त्यामुळे जो अतिवृष्टीमुळे जे आपल्या नांदा गावावर जे संकट आलं, त्याच्यात आपल्या काही ग्रामस्थांना जो त्रास सहन करावा लागला, त्याला तुम्हाला आपल्या बांधवांना एक मदत म्हणून आमच्या श्री क्षेत्र लोहगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी की जे आमचं आपलं तुकाराम महाराजांचं आजोळ आहे, त्या गावातल्या नागरिकांनी सरळ हाताने जवळजवळ 650 किट आमच्याकडे दिले होते वाटप या पूर्ण ह्यांच्यासाठी, पूरग्रस्तांसाठी. त्यातले आम्ही 200 किट भूमपरांड्याला दिले, 250 किट म्हाडा तालुक्यात शिना धारपळला दिले आणि तुमच्यासाठी 200.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.